आयोजित किल्ला अमरापूरकरांचे भव्य आणि दिव्य मैदान गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदा सुटला लढत चालवय लढत चालवय सुंदर गाड्या पडते अलीकडे झुजेचा यामा सुंदर सुंदरची गाडी पळते यामाची गाडी अतिशय सुंदर सुनील ड्रायव्हरच ड्रायविंग पवार चालत या दाए। दाए। या चालत या ब पस्तीस वाले गाड्या पस्तीस वाले गाड्या आजच्या पस्तीस छे बैल गाडी मला आणि फुडले नाट ऐकालाच फुडल्या बाजूला या वाले बजूर बाजू निकेट या इकडे स्टेज कडे या पस्तीस वाले गाड्या सव्वीस ते पस्तीस वाले गाड्या सव्वीस ते पस्तीस वेळ्या गाड्या पटपट आणि एक्केचाळीस ते पंचेचाळीस ऐका सरपंच कुठे गेले दुसरं कोण होत मग बरणे फौजी या ठिकाणी या फौजी पावजी हा कुठे दिलीप भाऊजी हा हो काय नाही बर्णी जरा यापुढे